सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत झालेली पिछेहाट, माजी नगरसेवकांसह पदाधिकाऱ्यांचे पक्षांतर आणि आगामी महापालिका निवडणूक ही आव्हाने पेलण्यासाठी शिवसेनेनं स्थानिक पातळीवर पक्ष संघटनेत मोठे फेरबदल केलेले आहेत. पडझडीच्या काळात एकनिष्ठ राहिलेल्या सुधाकर बडगुजर यांची उपनेतेपदी तर उपजिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी यांना जिल्हा प्रमुखपदी बढती देण्यात आलेली आहे. सिडकोतील दोनही नेत्यांकडे ठाकरे गटाची प्रमुख पदे आता एकवटली गेलेली आहेत. विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील ठाकरे गटाचे सर्व उमेदवार पराभूत झाले होते. त्यानंतर पक्ष संघटनेत फेरबदल करण्याचा विषय समोर आलेला होता. खुद्द पक्षप्रमुख udhhav thakre यांनी त्याची स्पष्टता दिलेली होती. शिवसेनेकडून शिंदे गट, ठाकरे गटाचे पदाधिकारी, माजी नगरसेवकांना गळाला लावण्याचे प्रयत्न होत आहेत. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर त्यास आणखी जोर येईल हे लक्षात घेता पक्षानं साधारणतः तीन दशकांपासून कार्यरत डी जी सूर्यवंशी यांच्या गळ्यात जिल्हाध्यक्षपदाची माळ घातली आहे. माजी आमदार वसंत गीते आणि माजी महापौर विनायक पांडे असे दावेदार असताना सूर्यवंशी यांना संधी देण्यात आली आहे. सूर्यवंशी हे दोन वेळेस नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. विधानसभा निवडणुकीत त्यांनी महाविकास आघाडीचे समन्वयक म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.